नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अश्विन नवरात्रीतील devichi puja व घटस्थापना कशी करायची आहे ते आज बघणार आहोत. मित्रांनो, अश्विनातील शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीचे नवरात्र म्हणून मोठा उत्सव सर्व घरातील देवी भक्तांकडून साजरा केला जातो. श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती व श्री महाकाली या तीन शक्तीची पूजा केली जाते. श्री दुर्गा पूजेचा उत्सवही केला जातो. कुळाच्या परंपरेप्रमाणे 9 दिवसांच्या उत्सवाच्या पूजाविधीच्या तपशिलात थोडाफार फरक असतो. तथापि स्थूलमानाने पुढील आचरण आपण करायचे आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घरात शुभस्थानी घटस्थापना केली जाते. तांब्याच्या कलशावर किंवा मातीच्या घटावर ताम्हण ठेवून त्यात तिन्ही देवी व त्यांच्या भोवताली त्यांच्या परिवारातील देवतांची मंडलाकार स्थापना करतात. घराशेजारी ओल्या मृत्तिकेचा मोठा ढीग करून त्यात नवीन धान्य रुजत घालतात व त्याला 9 दिवसात रोपे आली की उत्सव समाप्तीनंतर ते अंकुर आपल्या मस्तकावर देवीच्या सूचनात्मक प्रसाद म्हणून थोडा वेळ धारण करतात. देवता स्थापनेच्या वेळी नंदादीप लावतात. तो 9 दिवस अहोरात्र अखंड तेवत ठेवायचा असतो. रोज फुलांची, बहुधा झेंडूच्या फुलांची एक एक माळ देवीला अर्पण म्हणून शेजारी टांगतात. 9 दिवसांच्या 9 माळा होतात. या नवरात्रीत देवी महात्म्याचा सप्तपदी पाठ करण्यात येतो. ज्यांना शक्य असेल त्यांच्याकडे देवी भागवताचे पारायण केले जाते. काही कुटुंबात प्रतिपदेला व नवमीला कुमारीची व सन्मान पूजा व सन्मान तसेच ब्राह्मण भोजन घालत असतात. रोज पीठस्थ देवांची पूजा केली जाते. काहींना शक्य असेल तर होम हवन केले जाते. 10व्या दिवशी उत्तर पूजा करून देवतांचे विसर्जन करण्यात येते. कर्ते पुरुषांनी उपोषण करणे, एकदा जेवणे, रात्रीच फक्त जेवणे अशी व्रते करण्याची ही पद्धत आहे. या नवरात्रीत शुद्ध पंचमीला उपांग ललिता व्रत, अष्टमीला सार्वजनिक महालक्ष्मी पूजन, जागरण, घागरी फुंकणे हा उत्सव, नवमीला खांडे नवमी, शंख पूजा अशी विशेष विधीचीही योजना असते. दसऱ्याच्या दिवशी शमीपूजन व सरस्वती पूजन असते. पूजा सुचिरभूत होऊन सोवळेगर धूत नेसून पवित्र जागी योग्य आसनावर बसून करावी. तांब्या, पळी भांडे, ताम्हण, समई, पूजा साहित्य यथाशास्त्र येऊन नाममंत्राने षोडोपचाराने पूजा करावी. प्रथम दोनदा आचमन करावे. विष्णूच्या 24 नावांचा हात जोडून उच्चार करावा. दोनदा प्राणायाम करावा. ओम उच्चार करून सप्तलोकांच्या सप्तव्याहती म्हणून गायत्री मंत्र म्हणावा. मग गणेश, सरस्वती, गुरु व सर्व स्थानगुण देवतांना हात जोडून नमस्कार करावा. मग वक्रतुंड या कुंदेनु तुषार गुरुर ब्रह्म सदा सर्वदा इत्यादी मंगल प्रार्थना श्लोक म्हणावेत. नंतर देश कालादिकांचा उच्चार करावा आणि कोण कशासाठी कोणाची व किती उच्चारांची पूजा करणार आहोत तो संकल्प तळहातावर पळीभर पाणी, गंगाक्षता व पुष्प घेऊन म्हणावा.
व ते जल तामणात सोडावे. मम कुटुंब त्रिगुणात्मक श्री दुर्गा प्रतिपदा सिद्धार्थ अत्यारभ्य नवमीपर्यंत महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, नवदुर्गे प्रीत्य मालाबंधन, अखंडदीप प्रज्वालन इत्यादी विधी कर्तव्य असतील तर त्यांचा उच्चार करणे. नवरात्र पूजा करिष्ये प्रतिपदी कलिशांत विहंत करिय असा संकल्प सामान्यतः असतो. नंतर आसन शुद्धी, कलशा, घंटा, षडन्यास इत्यादी करून निर्विघ्नेसाठी गणपती स्मरण करावे किंवा 16 उपचारांनी यथासांग गणेश पूजा करावी. नंतर मंडप पूजा व प्रेक्षण करावे. घटस्थापना करावी. प्रथम devichi puja kravi. कलश थापावा, त्यात पाणी घालावे. गंध, औषधी द्रव्य, दुर्वा, कृतिका, 2 सुपाऱ्या, रत्ने किंवा 5 नाणी घालावी. सोन्याचे व रुद्राचे नाणे सामर्थ्य असल्यास गंगाक्षता, फूल, हळदी कुंकू, पंचामृत घालावे. आम्रपल्लव कलशावर ठेवून त्यावर ताम्हण ठेवावे. तांदूळ पसरून घालावेत. वरुणाची पूजा करावी. घटस्थापनेच्या वेळी मातीत धान्य रुजत घालावे, त्यावर हळदीचे पाणी घालतात. मग घट प्रार्थनेचा मंत्र म्हणून त्यात देवता व तीर्थांना आवाहन करावे. अखंड नंदादीप लावावा, त्याची पूजा करावी. तिन्ही देवीची समंत्रक स्थापन ताम्हणात करावी. नवदुर्गा पूजन असेल तर तिचे मंत्र असतात. 9 सुपाऱ्यांवर शैलपुत्री आणि 9 देवतांचे आवाहन करावे. मग प्राणप्रतिष्ठा करून षोडोपचार पूजा करावी. त्यात आवाहन, आसन, पाद्यार्थ, आचमनीय, स्नान, पंचामृत स्नान, गंगोत्थान, शुद्धोत्थान, सानुचर स्कल पूजा, गंधपुष्प, दीप नैवेद्य करावे. नंतर महाभिषेक करावा. श्री सप्ताने नंतर वस्त्र, उपवस्त्र, सौभाग्यलेणी, फुले व्हावी. नंतर अंगपूजा, धूप, दीप, नैवेद्य, तांदूळ, दक्षिणा, फळे, षोडोपचार, माला बांधणे, प्रदक्षिणा व नमस्कार करावा. नंतर कापुरावरती करावी. आरत्या म्हणाव्या. ओम यज्ञाने मंत्रपुष्प म्हणून फुले व्हावीत. क्षमा प्रार्थना, तीर्थग्रहण करावे. संध्याकाळी पंचोपचार पूजा करावी व उत्तिष्ठ देवी चंडेशी इत्यादी मंत्र म्हणून देवीवर अक्षता घालाव्यात व घट थोडा चलित करावा. घटातील पाण्याने सर्वांवर मार्जन करावे. नंतर समारंभपूर्वक विसर्जन करावे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.